नमस्कार मित्रांनो, आपलं Akash Narwade या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तुमच्यासाठी आपण भव्य दिव्य बैलगाडा शर्यत छत्रपती संभाजीनगर केसरी पर्व दुसरे मैदान घेऊन आलेलो आहे मित्रांनो. त्यामध्ये पहिलं बक्षीस आहे मित्रांनो 2,21,111, द्वितीय बक्षीस आहे 1,11,111, तृतीय बक्षीस आहे 71,111, चतुर्थ आहे 51,111, पंचम क्रमांकाचे बक्षीस आहे 31,111, सहाव्या क्रमांकाचे बक्षीस आहे 21,111, सातवा क्रमांक आहे 11,111. समालोचक आहे मित्रांनो प्रवीण घाटे, झेंडा पंच आहे आसिफ मुलानी, लाईव्ह प्रेक्षेपण हे STC live आहे मित्रांनो. नियमवाटी जाणून घेऊ मित्रांनो आपण. संपूर्ण मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना छत्रपती संभाजीनगर जिल्हा यांच्या नियमानुसार होईल. प्रेक्षकांनी मैदान आपल्या जबाबदारीवर पाहावे. अपघात झाल्यास कमिटी जबाबदार राहणार नाही. क्वार्टर फायनल मित्रांनो, क्वार्टर फायनलच्या प्रत्येक गाडीस रोख रक्कम 2500 देऊन सन्मानित करण्यात येईल. गटपास करणाऱ्या गाडीस मानाचे सन्मानचिन्ह मिळेल मित्रांनो. फायनलसाठी पात्र होणाऱ्या गाड्यांना ड्रायव्हर व सुट्टीमेकरला मेडल देऊन सन्मानित करण्यात येईल. ऑनलाईन नोंद चालू झालेली मित्रांनो 1/1/2026 पासून 9/1/2026पर्यंत घेतली जाईल. मैदानाची नोंद फक्त ऑनलाईन स्वरूपात घेतली जाईल. याचे आयोजक आहे मित्रांनो धुराजी खडके, कृष्णा खडके व समस्त ग्रामस्थ मंडळी टाकळी शिंपी व टाकळी वैद्य. तर मित्रांनो ओपनचं मैदान हे प्रवेश फी राहणार आहे फक्त 2500 रुपये. मौजे टाकळी सुंदरवाडी फाटी, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. कोण होणार मित्रांनो 2,21,111 रुपयाचा मानकरी? कमेंटमध्ये नक्की सांगा. ओपन मैदान राहणार आहे. धुराजी भाऊ खडके, कृष्णा खडके व समस्त ग्रामस्थ मंडळी टाकळी शिंपी व टाकळी वैद्य यांनी हे आयोजित केलेलं आहे मित्रांनो. तर आपण लवकर लवकर पावती भरून मैदानाची सर्व गाडी मालकांनी नोंद घ्यावी याची. आपल्या चॅनलवर जर नवीन असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आपण नवनवीन बैलगाड्याचे व्हिडिओ घेऊन येत असतो. धन्यवाद.